बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. राज्यातील महायुती सरकारमध्ये Kolhapur जिल्ह्यातून नामदार हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांचा मंत्रिमंडळात समावेश झालाय. मंत्रिपदाच्या शपथविधीनंतर या दोन्ही मंत्र्यांचं आज Kolhapur मध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. तसंच त्यांची शहरातून भव्य मिरवणूकही काढण्यात आली. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी ताकद देण्याचं साकडं या दोन्ही मंत्र्यांनी श्री अंबाबाई देवीला घातलं. दरम्यान जिल्ह्यातील सर्व प्रलंबित प्रकल्प येत्या 5 वर्षात पूर्ण करण्याला आपण प्राधान्य देणार असून अलमट्टीच्या उंचीबाबत प्रसंगी पंतप्रधानांना भेटून कर्नाटकवर दबाव आणू अशी माहिती नामदार मुश्रीफ यांनी दिली. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला न भूतो न भविष्यती असं घवघवीत यश मिळालंय. Kolhapur जिल्ह्यात तर 10ही जागांवर महायुतीनं विजयाचा झेंडा फडकवून काँग्रेससह महाविकास आघाडीला हद्दपार केलंय. महायुतीच्या मंत्रिमंडळात Kolhapur जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हसन मुश्रीफ आणि शिवसेनेतून आमदार प्रकाश आबिटकर यांना कॅबिनेट मंत्री म्हणून स्थान मिळालंय. मुश्रीफ यांनी सलग 6 निवडणुका जिंकून तब्बल 9 वेळा मंत्रिपदाची शपथ घेण्याचा विक्रम केलाय. तर आबिटकरांनी सलग 3 निवडणुका जिंकल्या असून त्यांच्या रूपानं जिल्ह्यात शिवसेनेला प्रथमच मंत्रिपद मिळालंय. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालाय. आज या दोन्ही मंत्र्यांचं दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास Kolhapur आतील ताराराणी चौकात आगमन झालं. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषी स्वागत केलं. फटाक्यांच्या आतषबाजीत आणि ढोल ताशांच्या गजरात या दोन्ही मंत्र्यांची Kolhapur शहरातील प्रमुख मार्गावरून जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मार्गावरील राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून दोन्ही मंत्र्यांनी अभिवादन केलं. तसंच करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शनही घेतलं. यानंतर पत्रकारांशी बोलताना नामदार मुश्रीफ आणि आबिटकरांनी Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण वचनबद्ध असल्याची ग्वाही दिली. जिल्ह्यातील एकही प्रलंबित प्रकल्प पुढील 5 वर्षात अपूर्ण राहू नयेत यासाठी आपण प्रयत्न करणार असून अलमट्टीच्या उंचीबाबत प्रसंगी पंतप्रधानांचीही भेट घेणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. तर मंत्रिपदाच्या संधीचं सोनं करणार असल्याचं नामदार आबिटकर म्हणाले.
अंबाबाईकडे साकडं आम्ही घातलं की बाबा आता जे आम्ही हातामध्ये काम घेणार आहोत ते अतिशय प्रामाणिकपणानं जनतेच्या हिताचं आणि महाराष्ट्राला पुढं नेण्यासाठी आम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागणार आहेत, त्यामध्ये आम्हाला यशप्राप्ती द्यावी असा संकल्प आम्ही केलेला आहे.
खरं तर खाते वाटप अद्यापही झालेलं नाही.
Kolhapur चे अनेक प्रश्न महत्वाचे आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रश्नांना तुम्ही प्राधान्य देणार आहात?
खाते वाटप.
नाही, आता Kolhapur चे प्रलंबित सगळे प्रश्न की जे प्रश्नासाठी आपण अनेक दिवस संघर्ष करत आलेलो आहोत त्या सगळ्याच प्रश्नांना आपण हात घालू आणि अतिशय यशस्वीपणानं आता एक चांगलं बहुमत आपल्या सरकारच्या मागं आहे आणि यशस्वीपणानं आम्ही ते पार पाडू.
अतिशय चांगल्या पद्धतीनं संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करून Kolhapur जिल्ह्याच्या विकासामध्ये जेवढं योगदान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न अत्यंत जबाबदारीने आपण करू. आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे सांगितलं, आजच आम्ही अंबाबाईला नमस्कार करायला आलोय. यानंतर Kolhapur च्या विकासासाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं जे काम करायला पाहिजे ते करण्याचा आपण सर्वांना घेऊन काम करू.
दोन्ही मंत्र्यांच्या जल्लोषी मिरवणुकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झालं होतं. ताराराणी चौकामध्ये या दोघांचंही माजी खासदार संजय मंडलिक, निवेदिता माने, माजी आमदार जयश्री जाधव यांच्यासह प्रमुख नेत्यांनी स्वागत आणि अभिनंदन केलं.